नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सध्या साड्यांमध्ये जसे नवनवीन डिझाईन्स आणि फॅब्रिक आलेले आहेत, तसेच सध्या रेडीमेड ब्लाऊजची खूपच फॅशन आहे आणि ह्या रेडीमेड ब्लाऊजमध्ये तुम्हाला वेगवेगळे फॅब्रिक आणि वेगवेगळे पॅटर्न पाहायला मिळतात. कधी कधी साडीसोबत आलेला ब्लाऊज हा चांगला असतोच असे नाही. अशा वेळेला असे रेडीमेड ब्लाऊज आपल्या कामाला येतात. खास प्रसंगी किंवा सणावारांना जर साडीवरती तुम्ही असे ब्लाऊज घातलात तर साडीवरती परफेक्ट लुक क्रिएट करू शकता. त्यासाठीच आज मी या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले लायक्रा स्ट्रेचेबल ब्लाऊजचे डिझाईन्स घेऊन आलेले आहे. सध्या असे ब्युटीफुल लायक्रा स्ट्रेचेबल ब्लाऊज फारच ट्रेंडिंगमध्ये आहेत. या ब्युटीफुल ब्लाऊज हे लाँग स्लीव्जमध्ये आणि राऊंड नेकमध्ये पाहायला मिळतात. अगदी सिम्पल साड्या असतील, प्रिंटेड साड्या असतील किंवा पार्टीवेअर साडीवरती तुम्ही असे ब्लाऊज स्टाईल करू शकता. या ब्लाऊजमध्ये जवळजवळ सर्वच कलर्स पाहायला मिळतात. तुम्ही हे ब्लाऊज साडीवरती कॉन्ट्रास्ट मिक्स मॅच करू शकता किंवा साडीच्या सेम कलरवरती जर असे ब्लाऊज घातलात तर खूपच छान दिसाल. कॉटन साडी असेल, सिफॉन साडी असेल किंवा प्रिंटेड जॉर्जेट साडीवरती तुम्ही असे ब्लाऊज स्टाईल करू शकता. तुम्हाला सुद्धा साड्यांवरती नवनवीन आणि ट्रेंडिंग ब्लाऊज ट्राय करायला आवडत असतील तर तुम्ही असे लायक्रा स्ट्रेचेबल ब्लाऊज नक्कीच पिक करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.